त्याचा नियम काय, पद्धती काय, सर्व कथाभाग या ठिकाणी आपण बघणार आहोत. हा सर्व कथाभाग बघत असताना आपण या शिवमहापुराण कथा जी आहे ही मनपूर्वक श्रद्धेने त्या ठिकाणी ऐकली पाहिजे, समजून घेतली पाहिजे आणि तिचं पालन आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणून बघा, या ठिकाणी सूतजी महाराज आपल्याला या शिवपूजनाचं माहिती त्या ठिकाणी देत आहेत आणि शिवपूजनाची माहिती देताना सांगतात की बाबा हो, तुम्हाला जर त्रिसूत्री साधनांच्या माध्यमातून भक्ती करणं शक्य नसेल तर तुम्ही शिवप्रतिमेचं किंवा शिवलिंगाचं पूजन करूनही भगवंताची प्राप्ती करू शकतात. आता शिवलिंगाचं आणि शिवप्रतिमेचं पूजन करण्यासाठी आपल्याला काही सद्गुरूची गरज लागत नाही. आपल्याला माहिती आहे भगवंताची पूजा कशा प्रकारे आपण करत असतो, कशा प्रकारे भगवंताला पूजन करून प्राप्त आपण त्या ठिकाणी करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. बऱ्याच माता माऊल्यांना माहिती आहे, एक लोटा जल घेऊन गेलो म्हणजे भगवंत आपल्याला काय होतात, प्रसन्न होतात. कारण ह्या शिवपूजनामध्ये फक्त भक्तिभाव बघितला जातो माता माऊली. काय? फक्त भक्तिभाव. तुम्ही कोणत्या पद्धतीने पूजा करतात या गोष्टी बघितल्या जात नाही. तुम्ही किती कोणत्या गोष्टी अर्पण केल्या, कोणत्या गोष्टी नाही केल्या, एखादी गोष्ट इकडं तिकडं झाली तरी चालते, फक्त मनामध्ये भाव कसा असला पाहिजे? शुद्ध भाव असला पाहिजे. आणि हा शुद्ध भाव जर तुमच्या मनामध्ये असेल तर ते भगवान शंकर भोळं दैवत आहे माता माऊली, लवकर प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तर म्हणतात ना, एक लोटा जल हर समस्या का हल. हा, एखाद दिवशी मंदिरामध्ये जा, मंदिरामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, एक लोटा जल घेऊन एवढी गर्दी असते माता माऊली मंदिरामध्ये, बाप रे. मागे जेव्हा सुरुवातीला प्रकरण खूप उठलं होतं, एक लोटा जल घ्यायचं, महादेवांवर वाहायचं, तेव्हा एक दिवस मी सुद्धा ठरवलं की आपल्याला वेळ असला तेव्हा आपण काय करायचं, भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आणि त्यांच्यावर काय करायचं, एक लोटा जल वाहायचं. एकदम सुरुवातीचं जेव्हा जेव्हा ट्रेंडिंग होते महादेवजी, त्यावेळेची गोष्ट माता माऊली. ठरवल्यानंतर आमच्या घरात म्हणजे आमची जी संस्था आहे, संस्थेच्या बाजूला शिवमंदिर त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्या शिवमंदिरावर एक दिवस मी लोटा घेऊन त्या ठिकाणी गेले माता माऊली. लोटा घेऊन गेल्यानंतर जवळजवळ 1 तास त्या लाईनमध्ये उभे राहिले. किती? 1 तास. परंतु नंबर काही लागत नाही. 1 तासानंतर एकाच बाईची पूजा 1 तास चालायची म्हटल्यावर दुसऱ्याचा काही प्रश्न नव्हता. ती शिवपूजा बाजूला राहायची माता माऊली, माता माऊल्यांची तिथं काय सुरू व्हायचे? भांडण. ती शिवपूजा तर बाजूलाच, पण नेमकं भांडणाची तिथं काय व्हायची सुरुवात व्हायची. म्हणजे देवपूजा करताना सुद्धा बाया काय करत असतात? भांडत असतात. कोणी कोणी केले भांडण? हा, भांडण म्हटलं की आमच्या माता माऊल्यांचं कसं आहे, अशा उकळ्या फुटतात नाही का? भांडण म्हटलं की आणि त्यात जर सासू सुनाचं जर भांडण असलं मग तर विचारायचं काम नाही, नाही का माता माऊली? अहो, बघा, एका दिवशी असं झालं महाराज, आम्ही एका ठिकाणी कीर्तनाला गेलो. कीर्तनाला गेल्यानंतर आता बऱ्याच ठिकाणी असे भाविक भक्त असतात की ते आम्हाला घरी चहा पिण्यासाठी बोलवतात कीर्तनाला जर एखाद्या वेळेस गेलो तर. एक दिवस झालं असं की एका घरामध्ये एक आजी होती. त्या आजीबाईच्या मुलाचं नवीन नवीन लग्न झालं होतं. आता नवीन नवीन लग्न झाल्यानंतर थोडं मुलाचं लग्न झालं होतं म्हणून आनंदात होती आजीबाई. आनंदाच्या भरामध्ये आमच्याकडे आली ना आम्हाला म्हणाली की माझ्या मुलाचं काय झालं म्हणे, नवीन नवीन लग्न झालं. आता नवीन नवीन लग्न झालंय म्हटल्यावर तुम्ही काय करा म्हणे, आमच्या घरी येऊन आमच्या मुलाला काय द्या, आमच्या मुलाला आणि जी आमची सुनबाई आहे तिला आशीर्वाद द्या आणि आशीर्वाद देण्यासाठी आमच्या घरी 2 मिनिटं चहा प्यायला चला. आता त्या आजीबाईने एवढा आग्रह धरला म्हटल्यावर आम्हाला त्यांच्या घरी जावं लागलं. घरी गेलो माता माऊल्या, मस्त आजीबाईने त्या ठिकाणी घर छान प्रकारे, मोठं घर होतं, छान होतं फर्निचर वगैरे. जाऊन त्या ठिकाणी बसलो, घरामध्ये सोफ्यावर जाऊन बसवलं. बसवल्यानंतर आता प्रत्येक माता माऊलीचं पहिलं काम काय असतं? पाहुणे घरी आल्यावर काय काम असतं? सगळ्यात पहिले पाणी घेऊन जायचं. आता पाणी घेऊन आली माता माऊली ती सुनबाई आमच्यासाठी. पाणी घेऊन आल्यानंतर आम्ही सर्वांनी पाण्याचा घोट घेतला. आता सासूबाईने त्या ठिकाणी सुनबाईला सांगितलं, म्हणे सुनबाई, महाराज लोकांसाठी काय ठेव म्हणे? चहा. दुसरं काम काय असतं? चहा. आता चहा ठेवायचं सांगितलं माता माऊली. आता ती काही आध्यात्मिक क्षेत्रातली नव्हती, मॉडर्न विचारांची ती काय होती, सुनबाई होती. त्यातल्या त्यात 21व्या पिढीची सुनबाई, नाही का? आजकालच्या सुनांची परिस्थिती फार वेगळी नाही का? पहिल्यासारखं आता राहिलं नाही. आता ती सुनबाई महाराज, नवीन नवीन लग्न झालं होतं आणि नवीन नवीन लग्न झाल्यामुळे कामाचा जरा जास्तच लोड सुरुवातीला तिच्यावर पडला. आता कामांची सवय नसते बऱ्याच जणांना, नाही का? आणि कामांची सवय नसल्यामुळे तिच्यावर काय झालं, कामाचा लोड पडला. सकाळपासून घरातली कामं कामं करत करत ती थकून गेली आणि थकून गेल्यानंतर आता कुठेतरी आराम करायला भेटणार, तेवढ्यात आम्ही जाऊन तिथं पोहोचलो. आता तिथं पोहोचल्यानंतर जेव्हा सासूबाईने सांगितलं की काय ठेवायचं आहे? चहा. आता चहा ठेवायचं म्हटल्यावर एवढ्या सगळ्यांसमोर तर नाही म्हणू शकत नाही. तशीच रागाच्या भरामध्ये किचनमध्ये गेली. किचनमध्ये गेल्यानंतर तिने चहा ठेवायला सुरुवात केली आणि चहा ठेवत असताना नेमकं संतापाच्या भरात म्हणा किंवा कामाच्या गडबडीमध्ये म्हणा, तिने काय केलं, चहाच्या ऐवजी याच्यामध्ये काय टाकलं, चहामध्ये मीठ तिच्याकडून घातल्या गेलं. आता साखरेच्या ऐवजी मीठ पडलं माता माऊली, ते काही तिच्या लक्षात आलं नाही. तिने तसाच चहा उकळला आणि चहा उकळल्यानंतर आमच्याकडे बशीमध्ये उठून काय करून आली, चहा समोर घेऊन आली. आता चहा समोर घेऊन आल्यानंतर आम्ही चहाचे कप सगळ्यांनी हातात घेतले. हातात घेतल्यानंतर पहिला घोट आम्ही घेतला. पहिला घोट घेताबरोबर आमच्या लक्षात आलं की काही ना काही गडबड झाली. आमच्या लक्षात आलं, पण आम्हाला काही बोलता येईना. तसाच घोटावर घोट चहा घ्यायला लागला. आता आम्ही तर चहा घ्यायला लागलो माता माऊली, पण जसा का त्या सुनबाईने त्या सासूच्या हातामध्ये चहाचा कप ठेवला, तर सासूबाईने चहा पिता क्षणी तिच्या लक्षात आलं तर साखरेच्या ऐवजी सुनबाईकडून काय झालंय, मीठ जास्त पडलंय. आता हे जेव्हा सासूबाईच्या लक्षात आलं तेव्हा सासूबाई, नवीन नवीन सासवा कशा असतात? रुबाबात असतात की नाही? आता ती सासू सुद्धा कशी होती? रुबाबात होती. आणि सुनबाईकडून जसं चूक झाली हे जसं तिच्या लक्षात आलं तशी ती सुनबाईवर त्या ठिकाणी ओरडली, ओ सुनबाई, इथं नीट राहायचं, हे तुझ्या आईचं घर नाही. कोण म्हणतं? सासूबाई. पण ती काही साधी सुनबाई नव्हती, ती बी आजकालच्या पिढीची सुनबाई होती. ती सुद्धा कमी नव्हती माता माऊली. ती आपल्या सासूबाईला म्हणते, ओ आत्याबाई, तुमच्या तरी आईचं कुठे आहे, आधी तुम्ही नीट राहा. कोण म्हणतं? सुनबाई. ते सांगण्याचं तात्पर्य असं माता माऊली की आजकालच्या सुना सुद्धा फार विचित्र त्या ठिकाणी निघाल्या आहे. नुसतं सासूंना नाव ठेवून फायदा नाही. बघा, आजकाल सासू सुनाची परिस्थिती इतकी वाईट झाली माता माऊली, ज्या घरात जावं त्या घरात सासू सुनाचे काय असतात? भांडणं असतात. असं एखादं घर सांगून द्याल की त्या दिवशी सासू सुनाचं भांडण होत नाही, एखादं घर आहे का इथं बसलेल्यापैकी कोणी ज्याच्या घरी भांडणच झालं नाही म्हणून आजपर्यंत सासू सुनाचे? बापरे, सासूबाई आहेत का? आता तुम्हाला अजून 6च महिने झाले, थांबा थोडं. कोणाच्या? असं आहे का? यावं लागेल तुमच्या घरी. बघा, थोड्या थोड्या गोष्टीवरून का होईना, थोडे थोडे वाद का होईना आपल्या घरामध्ये चालू असतात. कारण ज्या घरामध्ये दोन भांडे आहेत तिथे आवाज हा होतच असतो, नाही का? पण बघा, असं आजकालची परिस्थिती फार वाईट त्या ठिकाणी झालेली आहे. पूर्वी सासवांचे 4 दिवस होते, आता कोणाचे आले? सासूचे दिवस आले. त्याच्यामुळे आपलं पूर्वी सासवांचे होते, आता कोणाचे आले? सुनेचे दिवस त्या ठिकाणी आलेले. एक ना एक दिवस वेळ बदलत असते. पूर्वी तुम्ही फार गाजवून घेतलं महाराज सुनांना, आता सुनांना थोडंसं गाजवून द्या, नाही का? त्यांचा वेळ कधी ना कधी येणारच होता, मग आता त्यांचा आला असं समजा. असं बघा, फार वाईट परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आपल्याला काही त्या गोष्टीमध्ये घुसायचं नाही. आपण कुठे होतो? काय चालू होतं आपलं? हां, काल सांगितल्याप्रमाणेच आजही. काय सांगितलं होतं मी काल? महाराज आताच आठवत नाही, कालचं कुठं आठवत नाही का? बघा, आपण शिवपुराणाबद्दल त्या ठिकाणी बोलत होतो की शिवपुराण नेमकं काय आहे आणि त्या शिवपुराणामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे. तर बघा, शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे की जर तुम्हाला ही श्रवण, मनन आणि चिंतनाची त्रिसूत्री साधना जमत नसेल तर त्यासाठी तुम्ही भक्तिभावाने शिवमूर्तीची पूजा किंवा शिवलिंगाची पूजा त्या ठिकाणी करू शकता. आणि या पूजेचे सुद्धा दोन प्रकार पडतात, ते म्हणजे पंचोपचार आणि षोडशोपचार पूजा. पंचोपचार पूजा म्हणजे पाच प्रकारे पाच वस्तूंनी केलेली पूजा, म्हणजे गंध, पुष्प, अक्षदा वगैरे वाहून जी केलेली असते तिला पंचोपचार पूजा म्हणतात. आणि दुसरी जी पूजा आहे ती म्हणजे षोडशोपचार पूजा, म्हणजे 16 प्रकारे त्या ठिकाणी 16 उपचारांच्या प्रकारे केले जाणारी पूजा म्हणजे षोडशोपचार पूजा. मग त्यामध्ये अर्घ्यदान असेल, पाद्य पूजन त्या ठिकाणी असेल, गंध लावणे, सुवासिक पुष्प अर्पण वगैरे, धूप, दीप, निरांजन या ज्या काही 16 प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्यांचं मिळून या ठिकाणी काय होत असतं? षोडशोपचार पूजा. आणि ही षोडशोपचार पूजा तुम्ही काय करू शकता? षोडशोपचार पूजा तुम्ही या ठिकाणी भगवान शिवशंकराच्या प्रतिमेची करू शकतात. आणि अशा पद्धतीने आपण भगवान शंकरांच्या या शिवमहापुराण कथेचं पूजन करून भगवान शिवशंकरांना लवकरात लवकर त्या ठिकाणी प्रसन्न करून घेऊ शकतो. या ठिकाणी शौनकादी ऋषींनी सूतजींना एक पुढचा प्रश्न या ठिकाणी असा विचारला की महाराज, तुम्ही सांगितलं की शिवपूजन, शिवप्रतिमेचं किंवा शिवलिंगाचं पूजन या ठिकाणी करायचं, पण इतर देवतांचं जर आपण बघितलं तर इतर देवतांची पूजा कशी असते हो? फक्त मूर्ती स्वरूपामध्ये असते. आपण काय करत असतो? फक्त मूर्ती स्वरूपाची पूजा करत असतो. पण या ठिकाणी भगवान शिवशंकरांच्या मूर्तीपूजाही होतात आणि लिंगपूजा सुद्धा होते. मग त्या ठिकाणी शौनकादी ऋषी सूतजींना प्रश्न विचारतात की सूतजी महाराज, भगवान शिवशंकरांचे दोन, ऐका, इकडे लक्ष द्या. भगवान शिवशंकराचे दोन प्रकारे पूजा का केली जाते? एक म्हणजे मूर्ती स्वरूपात आणि दुसरी म्हणजे लिंग स्वरूपात. तेव्हा बघा, सूतजी त्यांना सांगू लागले. ही कथा नंदिकेश्वर सनत कुमारांना सांगतात, सनत कुमार व्यासजींना आणि व्यासजी सूतजींना आणि सूतजी, हा क्रम लक्षात ठेवा बरं का. आता ही कथा नंदिकेश्वर सांगतात सनत कुमारांना आणि तीच कथा, हा पुढचं तुम्ही लावून घ्या. बघा, तेव्हा सूतजी त्या ठिकाणी महाराज शौनकादी ऋषींना सांगतात की बाबा हो, ही जी शिव महापुराण कथेमध्ये शिवलिंगाची आणि शिवप्रतिमेची जी पूजा आपण करत असतो त्यामागचं कारण असं की इतर देव जे आहेत ते काय आहेत? ब्रह्मस्वरूप आहेत. काय? ब्रह्मस्वरूप आहेत. परंतु भगवान श्री श्री शिवशंकर जे आहेत ते कोण आहेत? देवाधिदेव महादेव. म्हणजे जे देवांचेही देव आहे ते देवाधिदेव महादेव. हे देवाधिदेव महादेव सर्व देवांचे मूळ आहे, आदी आहे. त्यांना आदिनाथ असं म्हणतात. काय म्हणतात? आदिनाथ. ते आदी म्हणजे मूळ पुरुष आहेत. आणि या आदिनाथाचं सगुण आणि निर्गुण असे दोन रूप आहेत. आणि सगुण आणि निर्गुण या दोन रूपामध्ये भगवान श्री शिवशंकराची काय केली जाते? पूजा केली जाते. मग सगुण रूप म्हणजे मूर्तीपूजा आणि निर्गुण रूप म्हणजे लिंग पूजा. ज्योतिर्मय त्या ठिकाणी पूजा आपण त्या शिवलिंगाची त्या ठिकाणी करत असतो. म्हणून दोन प्रकारे या ठिकाणी काय करायचे असते? शिवलिंगाची पूजा करायची असते. पण या ठिकाणी शिवलिंगाची प्रतिमा, आता या ठिकाणी शिवलिंगाची प्रतिमाची आणि शिवलिंगाचे पूजन आपण बघितलं की दोन प्रकारे पूजन करायचं असतं. पण सूतजी महाराजांना शौनकादी ऋषी प्रश्न विचारतात की सूतजी महाराज, दोन लिंगामध्ये, शिवलिंगामध्ये आणि प्रतिमेमध्ये पूजन करायचं असतं, दोन प्रकारे पूजन करायचं असतं, पण या शिवलिंगाची उत्पत्ती नेमकी झाली कधी किंवा कशा प्रकारे झाली, हा कथा बघा तुम्ही काय करा, मला थोडक्यात सांगा. तेव्हा सूतजी महाराज, आपण कालच त्या ठिकाणी झाकी बघितली, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची झाकी बघितली. ती कथा आपण या ठिकाणी बघणार आहोत, सविस्तरपणे या ठिकाणी बघणार आहोत. काल वेळ कमी असल्यामुळे आपल्याकडनं काही बघितल्या गेली नाही. तर बघा, एकदा भगवान विष्णू हे निद्रावस्थेमध्ये असताना माता लक्ष्मी त्यांची काय करत होती? पद सेवा करत होती. म्हणजे पायांची काय करत होती? सेवा करत होती, पाय दाबत होती. आपल्या लक्ष्मी दाबतात का पाया? पुरुष मंडळी दाबतात का तुमच्या लक्ष्मी पाया? दाबतात? हसू नका. बघा, आपल्या लक्ष्म्या कसं आहे, एक वेळेला गळा दाबेल पण पाय दाबणार नाही. आजकालच्या आपल्या अशा लक्ष्म्या आहे, नाही का? पण बघा, जी भगवान विष्णूची जी लक्ष्मी होती ती काय करायची? नित्य भगवान नारायणाची पदसेवा त्या ठिकाणी करायची. पाय दाबत असताना भगवान विष्णू हे निद्रावस्थेमध्ये झोपलेले होते आणि निद्रावस्थेमध्ये असताना भगवान ब्रह्मदेव त्या ठिकाणी आले आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी आल्यानंतर भगवान ब्रह्मदेवांनी विष्णूजींना आवाज दिला, परंतु भगवान विष्णू हे कशामध्ये होते? निद्रावस्थेमध्ये होते, त्यामुळे त्यांना काही आवाज आला नाही. तेव्हा भगवान ब्रह्मदेवांना त्या ठिकाणी राग आला आणि रागाच्या संतापामध्ये ब्रह्मदेव त्या ठिकाणी भगवान विष्णूंना म्हणाले की हे विष्णू, मी या सकल सृष्टीचा निर्माता, विश्वनिर्माता असून मी तुला भेटायला आलेलो आहे आणि मी तुला भेटायला आले असताना तू मला वंदन करत नाही, मला नमस्कार करत नाही. राग आला महाराज ब्रह्मदेवाला आणि रागाच्या भरामध्ये त्या ठिकाणी ब्रह्मदेव नारायणना म्हणजे भगवान विष्णूंना त्या ठिकाणी बोलू लागले की तुम्ही मला साधा नमस्कार करायला सुद्धा तयार नाहीत. तेव्हा ब्रह्मदेवाचे हे अभिमानास्पद शब्द ऐकून भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे झाले आणि निद्रावस्थेतून जागे झाल्यानंतर भगवान ब्रह्मदेवाला नारायण त्या ठिकाणी सांगू लागले की हे ब्रह्मदेवा, तू म्हणतोस की तू या सकल सृष्टीचा निर्माता आहे, विश्वविधाता आहे आणि या विश्वविधात्याचे एवढे अहंकाराने भरलेले शब्द हे तुला शोभत नाही ब्रह्मदेवा. तेव्हा बघा, ब्रह्मदेवाला अहंकार झाला होता त्यांच्या श्रेष्ठत्वाचा. भगवान ब्रह्मदेव मी श्रेष्ठ असं त्यांच्या अहंकारातून, त्यांच्या शब्दातून जाणवू लागलं. तेव्हा त्यांचा अहंकार नष्ट करावा म्हणून भगवान शिवाने या ठिकाणी केलेली ही लीला त्या ठिकाणी होती.
भगवान विष्णू त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला म्हणाले, म्हणे ब्रह्मदेवा, अरे तू म्हणतोस की तू श्रेष्ठ आहे, मी तुला वंदन करावं, पण या अहंकाराच्या गुर्मीमध्ये तू विसरला आहेस की तू माझा कोण आहेस? पुत्र आहेस. माझ्या नाभी कमळातून तुझा काय झाला आहे? जन्म झाला आहे. आणि या नात्याने तू माझा काय आहे? पुत्र आहेस. आणि या नात्याने मी तुझ्यापेक्षा काय आहे म्हणे? श्रेष्ठ आहे. भगवान ब्रह्मदेव म्हणाले मी श्रेष्ठ, भगवान नारायण म्हणतात मी श्रेष्ठ. श्रेष्ठत्वावरून दोघांमध्ये काय सुरू झाला? वाद सुरू झाला. आणि वाद सुरू झाल्यानंतर त्या वादाचं स्वरूप युद्धामध्ये झालं. दोघं ब्रह्मदेव आणि विष्णुदेव त्या ठिकाणी युद्ध करायला लागले. ते युद्धाचं रूप एवढं भयंकर झालं, एवढं भयानक झालं, शेवटी इंद्रादी जे देव होते त्या इंद्रादी देवांमध्ये काय झाली? खळबळ उडाली. आणि खळबळ उडाल्यानंतर ते चिंतावस्थेमध्ये भगवान शिवांकडे गेले आणि भगवान शिवांकडे गेल्यानंतर भगवान शिवांची काय करायला लागले? स्तुती करायला लागले. 2 मिनिटं आपण या ठिकाणी भगवान शिवशंकरांची स्तुती करणार आहोत.